नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर शहरात एल सी बी नंदुरबार पोलिसांनी अवैध धंद्यांविरोधात मोठी कारवाई केली आहे. नवापूर सुरत रोडवरील एका टायर पंक्चर दुरुस्तीच्या दुकानाच्या मागील बाजूस बंद शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेने धाड टाकली. या कारवाईत पोलिसांनी चौदा लाख छत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून तीस पेक्षा जास्त जणांना ताब्यात घेतले आहे. नवापूर ते सुरत रोडवर एका पत्र्याच्या शेडमध्ये झन्ना मन्ना नावाचा जुगार खेळला जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी पथक तयार करून अचानक छापा टाकला. यावेळी जुगार खेळणाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळावरून रोख रक्कम आणि जुगाराचे साहित्य असा एकूण चौदा लाख छत्तीस हजार सहाशे दोन रुपयांचा माल जप्त केला. या कारवाईत नवापूरसह गुजरात राज्यातील सुरत, वलसाड, वापी, नवसारी आणि भरूच येथील बड्या जुगाऱ्यांना पकडण्यात आले. यामध्ये उत्तर प्रदेशातील एका व्यक्तीचाही समावेश आहे. पोलिसांनी क्लब चालविणारा रईस नामक व्यक्ती नवापूर, गुलाम अली दुधवाला बडोदा, दिलीपभाई टेलर सुरत, योगेश सूचक सुरत, हिमांशू दोडिया नवापूर यांच्यासह चाळीसहून अधिक जणांना ताब्यात घेतले. नवापूर आणि गुजरातच्या सीमावर्ती भागात पोलिसांनी केलेल्या या मोठ्या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. या प्रकरणातून आंतरराज्यीय जुगारी टोळी यांच्याकडे मागील कारवाईत आधुनिक हत्यार सापडले असल्याची चर्चा आहे. अशा प्रकरणाचा अधिक तपास आता नंदुरबार एलसीबी पोलीस करत आहेत.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.